नमस्कार, माझे नाव परशुराम नागरगोजे, जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. माझ्या कवितेचं नाव आहे पोशिंदा. शेतकऱ्यांचं जीन जगायला वाघाचं काळीज लागतं. शेतकऱ्यांचं जीन जगायला वाघाचं काळीज लागतं. वादळ, वारा, दुष्काळ, अवकाळी यांच्या संग झुंजायला मनगटातच नाही तर मनात सुद्धा बळ एकवटावं लागतं. वादळ, वारा, दुष्काळ, अवकाळी यांच्या संग झुंजायला मनगटातच नाही तर मनात सुद्धा बळ एकवटावं लागतं. जगाचा पोशिंदा व्हायचं सोपं काम नसतं. जगाचा पोशिंदा व्हायचं सोपं काम नसतं. त्यासाठी रात्रंदिवस तिळतिळ झिजावं लागतं. तेव्हा कुठं पोटाला पोटभर अन्न मिळतं. दिवसभर उन्हाचं चटकं पाठीवर डोक्यावर सोसावं लागतं. दिवसभर उन्हाचं चटकं पाठीवर डोक्यावर सोसावं लागतं. रात्रीच्या गारठ्यात पीक जगवायसाठी दाऱ्यावर ताठावं लागतं. इंचू, साप, लांडगा, रानडुक्कर, बिबट्या यांच्यापासून कधी स्वतःचं तर कधी पिकाचं रक्षण करावं लागतं. इंचू, साप, लांडगा, रानडुक्कर, बिबट्या यांच्यापासून कधी स्वतःचं तर कधी पिकाचं रक्षण करावं लागतं. तेव्हा कुठं पोटाला पोटभर अन्न मिळतं. तेव्हा कुठं पोटाला पोटभर अन्न मिळतं. बैल, गाई, म्हैस आणि शेळी यांच्यासोबत जगायला लई बरं वाटतं. बैल, गाई, म्हैस आणि शेळी यांच्यासोबत जगायला लई बरं वाटतं. बिचार बिचार ते मुक जनावर संसाराचा गाडा ओढायला लई मदत करतं. बिचार ते मुक जनावर संसाराचा गाडा ओढायला लई मदत करतं. वेळ आली तर त्याला कवडी मोल भावात विकावं लागतं. वेळ आली तर त्याला कवडी मोल भावात विकावं लागतं. तवा कुठं पोटाला पोटभर अन्न मिळतं. तवा कुठं पोट पोटाला पोटभर अन्न मिळतं. महागाची खतं महागाची खतं आणि बी घ्यायला बंक बायकोचं मंगळसूत्र घाण टाकावं लागतं. महागाची खतं आणि बी घ्यायला बायकोचं मंगळसूत्र घाण टाकावं लागतं. कधी दुबार पेरणी तर कधी दुष्काळ यामध्ये, कधी दुबार पेरणी तर कधी दुष्काळ यामध्ये त्या बियाचं सुद्धा वाटुळं होतं. पण हिंमत हारून जमत नसतं. पण हिंमत हारून जमत नसतं. संसारासाठी पुन्हा उठून उभा राहावं लागतं. संसारासाठी पुन्हा उठून उभा राहावं लागतं. तेव्हा कुठं पोटाला पोटभर अन्न मिळतं. तेव्हा कुठं पोटाला पोटभर अन्न मिळतं. हिरवगार पीक बघून मनी एक सपान खुलतं. हिरवगार पीक बघून मनी एक सपान खुलतं. पोरांचं शिक्षण, गळकं घर, आईबापाचं दुखणं आणि बायकोचं घाण टाकलेलं मंगळसूत्र सुटन असं वाटतं.
अन बायकोचं घाण टाकलेलं मंगळसूत्र सुटन असं वाटतं. पीक निघतं तवा ते माती मोल किमतीत विकतं. पीक निघतं तवा ते माती मोल किमतीत विकतं. मनातलं सपान मनातच दाबून टाकावं लागतं. मनातलं सपान मनातच दाबून टाकावं लागतं. तवा कुठं पोटाला पोटभर अन्न मिळतं. तवा कुठं पोटाला पोटभर अन्न मिळतं. शेतकऱ्याची कदर करण्या इतपत शेतकऱ्याची कदर करण्या इतपत कुणाचंच मन मोठं नसतं. शेतकऱ्याची कदर करण्या इतपत कुणाचंच मन मोठं नसतं. हरलेल्या मनानं काळ्या आईकडं बघितलं, हरलेल्या मनानं काळ्या आईकडं बघितलं की पुन्हा जिद्दीनं उभं राहायला बळ मिळतं. हरलेल्या मनानं काळ्या आईकडं बघितलं की पुन्हा जिद्दीनं उभं राहायला बळ मिळतं. आपल्या सपनाची राख रांगोळी करून, आपल्या सपनांची राख रांगोळी करून जगाचा पोशिंदा व्हायचं भाग्य फक्त शेतकऱ्याच्याच नशिबी असतं. जगाचा पोशिंदा व्हायचं भाग्य फक्त शेतकऱ्याच्याच नशिबी असतं. तवा कुठं पोटवाला पोटाला पोटभर अन्न मिळतं. तवा कुठं पोटाला पोटभर अन्न मिळतं. धन्यवाद.